श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक केदारनाथ उंबरजे, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती, सोलापूर महानगरपालिका. नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीत ज्या पद्धतीनं भाजपने एकला चलोरेची भूमिका घेतली, अगदी त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी भाजपने स्वतंत्र लढण्याची तयारी ही सुरू केली आहे. त्यासाठी अनेकांना भाजपमध्ये घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे Mahayuti होण्याची शक्यता धूसरच आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील Congress, राष्ट्रवादी, शरद पवार आणि उद्धव सेनेने एकत्रित बैठक होणार आहे आणि महापालिकेप्रमाणे MahavikasAghadi ही एकत्र येणार आहे. शिवाय काही तालुक्यामधील शिंदेसेना, राष्ट्रवादी अजित पवार ही महाविकास आघाडीत राहण्याची शक्यता आहे आणि जिल्ह्यामधील अडुसष्ट जिल्हा परिषद गट व एकशे छत्तीस पंचायत समिती गणासाठी निवडणूक प्रक्रियेला सुरू झाली आहे. पाच फेब्रुवारीला मतदान होणार आहे. नगरपालिका निवडणुकीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शेवटच्या टप्प्यात अनेक राजकीय डाव टाकले, त्याचा परिणाम निकालावर झालाय. सांगोल्यात शेकापसोबत युती केली, पंढरपूरवरती पक्षचिन्हावर लढण्याचा हट्ट भोवला आणि माळशिरसमध्ये मोहिते पाटील यांच्या विरोधात त्यांनी श ठोकला, पण त्याचा परिणाम झालेला नाही. अक्कलकोट, मैदर्गी, बार्शी आणि अनगर नगरपंचायतमध्ये भाजपची सत्ता ही आली असली तरीही शिंदेसेना ही महाविकास आघाडीत काही तालुक्यांमधील शिंदेसेना ही भाजपच्या विरोधात राहणार आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये शिंदेसेना महाविकास आघाडीसोबत राहण्याची शक्यता आहे, तशी चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं. याशिवाय मोहोळ, सांगोला, करमाळा, माढा या तालुक्यामधील परिस्थिती ही वेगळी राहणार आहे.